नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 15 एप्रिल 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तूर, कापसासह ज्वारी, उडीद, चना आणि गव्हाचे बाजारभाव अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सध्या काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आज दिनांक 15 एप्रिल 2024चे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतमालाचे लाईव्ह बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिला शेतमाल आहे मित्रांनो या ठिकाणी ज्वारी. ज्वारीला कमीत कमी दर या ठिकाणी 2550 रुपयापर्यंत तर जास्तीत जास्त दर 2850 रुपयापर्यंत मिळालेला आहे. त्यानंतर शेतमाल गहू 2500 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त दर 2750 रुपये. त्यानंतर तिसरा शेतमाल तूर बाजारभाव 11,000 रुपये तर जास्तीत जास्त दर 11,700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला निघालेला आहे. त्यानंतर मुगाचा बाजारभाव कमीत कमी दर 7500 रुपये तर जास्तीत जास्त दर 9000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उडीद बाजारभाव अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी दर 7000 रुपये तर जास्तीचा दर 8000 रुपये. त्यानंतर चना बाजारभावात तेजी येताना दिसत आहे. कमीत कमी दर 6000 रुपये तर जास्तीत जास्त दर चण्याला 6382 रुपयापर्यंत मिळालेला आहे. त्यानंतर बाजरीचा बाजारभाव 2500 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी 2800 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याचबरोबर सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी दर 4550 रुपये तर जास्तीत जास्त दर 4690 रुपये. त्यानंतर पुढील शेतमाल आहे तीळ. तिळाला कमीत कमी दर आहे मित्रांनो 13,000 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीचा दर 15,000 रुपयापर्यंत तिळाला बाजारभाव निघालेला आहे. तर हे होते मित्रांनो आज दिनांक 15 एप्रिलचे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतमालाचे लाईव्ह बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला शेतमालाचे बाजारभाव काय चालू आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.